Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कुंभार करण्याच्या माहेराकडून 56 मातीच्या घागरी मानकरी यांच्याकडे सुपूर्द. सिद्धेश्वर महाराजाच्या अक्षता सोहळ्यानिमित्त शनिवारी कुंभार कन्याचे माहेराकडून 56 मातीच्या घागरी यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्याकडे सुपूर्द केल्या. यावेळी कुंभार समाजातील महिलासह भाविक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. 12व्या शतकात कुंभारवाड्यातील कुंभार कन्याचे कसब्यातील सिद्धरामेश्वर महाराजाच्या हातातील योगदंडाशी प्रतिकात्मक विवाह झाला होता. आजही परंपरेनुसार संमती भोगीच्या दिवशी विवाह सोहळा पार पडला जातो. प्रारंभी सकाळी 10च्या सुमारास कुंभारवाडा येथे प्रमुख मानकरी मल्लिकार्जुन कुंभार यांनी वाड्यातील गणपती आणि सिद्धरामेश्वर महाराजाच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर वाड्यात दीप बसवण्यात आले. त्यानंतर हलगीच्या कडकडाट आणि सनईच्या मंजूळ स्वरात 56 मातीच्या घागरी मिरवणुकीने कुंभारवाड्यातून हिरेहब्बू वाड्यात आणण्यात आले. योगीराज शिवलिंग म्हेत्रे यांच्याकडून मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्याकडे मातीच्या घागरी सुपूर्द करण्यात आल्या. त्यानंतर सिद्धरामेश्वर महाराज पूजास्थल येथील शिवलिंगाचे पूजन करून नैवेद्य दाखवण्यात आले. त्यानंतर प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी उपस्थित वधू पक्षातील कुंभार समाजाला सिद्धरामेश्वरांनी सुरू केलेली अक्षता सोहळ्याच्या प्रथेची माहिती सांगून ती आजतागायत परंपरेनुसार सुरू असून ती पुढेही संस्कार रूपाने पुढे नेण्याचं आवाहन केले.
कडून ही प्रथा साधारण 900 त्याच्यापेक्षा अधिक वर्षापासून ही प्रथा चालू आहे. आज 13 तारीख 56 मातीचे घागरी हे एंडी मज्जल पहिल्या दिवशी 68 लिंगासाठी त्या घागरीतून एंडी मज्जल केले जाते. त्यासाठी आज आमच्या कुंभार घराण्यात 56 घागरींची विधिवत पूजा करून श्री हिरे अब्बू यांना सुपूर्द करण्यात आले आणि नंतर 13-14 तारखेला सुगडी संमती कट्ट्याजवळ नंदीध्वज आल्यानंतर सुगडी पूजा होते. तो मान योगीराज कुंभार यांना आहे आणि 13 सुगडींची पूजा आणि गंगा पूजा होते. त्यानंतर अक्षताला सुरुवात होते आणि नंतर 14-15 तारखेला होमविधीचा कार्यक्रम होतो. त्या दिवशी सकाळी होम कट्ट्यावर योगीराज मानकरी योगीराज कुंभार यांनी दोन्ही लिंगांची विधिवत पूजा करतात आणि आमच्या आई, बहीण, भाऊ सगळे तमाम नागरिकांनी त्या ठिकाणी नैवेद्य अर्पण करतात. त्यानंतर उपवास सोडतात आणि संध्याकाळी सातही नंदीध्वज संमत होम कट्ट्यावर आल्यानंतर तिथं 5 बाजरीच्या पेंढ्यांची कुंभारकन्याचं प्रतिकात्मक रूप हे योगीराज कुंभार यांनी तयार करतात. त्यानंतर हिरे अब्बू यांनी आल्यावर त्यांना साडी, चोळी, मणी, मंगळसूत्र कुंभारकन्याचं प्रतिकात्मक रूप तयार करतात. त्यानंतर योगीराज कुंभार यांना मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर कुंभारकन्येस अग्नी दिली जाते. असे होमविधीचे कार्यक्रम आहेत. एवढा आमच्या कुंभार परिवारात एवढं मान आहे.
तुमचं नाव काय?
मी महादेव कुंभार, मेन योगीराज कुंभार हे आहे.